नमस्कार मंडळी, आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी बनवत आहोत. सुपामध्ये जे हे फळ आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तर याला करांदा असं म्हटलं जातं. जर हे फळ तुम्हाला माहिती आहे तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. हे वेलावर उठलं जातं. तर ही फळं उपवासालाही चालतात. तर मी यांना स्वच्छ धुवून घेत आहे. तर व्यवस्थित पाण्याखाली 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता आपण यांना उकडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी घातलेलं आहे मी. म्हणजे आपली जी Karande आहेत मी 5 घेतलेले आहेत, तेवढे सगळे व्यवस्थित पाण्यात डुबले पाहिजेत असं पाणी कुकरमध्ये घ्यायचं आणि चमचाभर मीठ टाकून आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवरती 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. कारण आपल्याला हे पूर्ण शिजवायचं नाही आहे, 75% शिजलं पाहिजे. आपण पुढे जी प्रोसेस करणार आहे त्याच्यामध्ये आणि बाकीची कसर आहे ती निघून जाते, व्यवस्थित ती शिजली जातात. तर इथे 2 शिट्या झाल्या होत्या, मी ते निथळून घेतलेले आहेत सगळे Karande. छान गार होऊ द्यायचे आणि मग त्याच्यावरची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. ही सालं आहेत ती आतमधून त्यांना काटे असतात आणि ते फळामध्ये रुतून बसलेली असतात, त्यामुळे खूप सांभाळून काढायची, नखामध्ये वगैरे जाऊ शकतात. तर त्यासाठी एक ट्रिक आहे, चमचा किंवा चाकू आहे ना तो आतल्या साईडून इन्सर्ट करायचा आणि वर उचलायचा. म्हणजे हे सगळे हे बघा आतमध्ये काटे दिसत आहेत तुम्हाला, म्हणजे सगळे काटे वर उचलले जातात आणि सगळं साल इझिली निघतं. अशाच प्रकारे आपण बाकीचे Karandeही सोलून घ्यायचे आहेत. मी सगळे Karande त्याच प्रकारे सोलून घेतलेत. बघा किती छान दिसत आहेत हे Karande. असेही खाल्ले जातात. हे फळ उपवासाला चालतं, त्यामुळे याला मीठ लावून खाल्लं तरी चालतं किंवा उकडताना तुम्ही मिठाचं प्रमाण जास्त घाला, म्हणजे असंच खाल्लं तरी चालेल. पण आपण इथे आता याची कापं करून घेत आहोत, जशी बटाट्याची कापं केली जातात तशी. ते एकदम पातळ अशी त्याचे स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे त्यांना. मी यासाठी सांगितलं होतं की 75% शिजवायची, कारण जर इथे पूर्ण शिजली असती तर कापं व्यवस्थित निघत नाहीत, ते अशी तुटतात. त्यासाठी 75% शिजलं पाहिजे, त्याच्याहून जास्त शिजू द्यायचं नाही आहे आपल्याला हे फळ. तर बघा कापं छान आपण काढून घेतलेली आहेत. तर ती आता एका प्लेटमध्ये मी पसरवून ठेवलेत आणि त्याच्यावरती मी मीठ घातलं आहे. उकडतानाही मी मीठ घातलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन मी परत मीठ घातलं आहे. सोबतच हळदही घातलेली आहे आणि लाल काश्मीरी पावडर असते ती थोडी स्प्रिंकल केले त्याच्यावरती तिखटपणासाठी आणि थोडी जिरे पावडर घातलेली आहे. याने छान स्मेल येतो, एक छान टेस्ट येते कापांना. आणि ह्या सगळ्या ड्राय मसाल्यांना बाइंडिंग देण्यासाठी मी ते लिंबाचा रस घातलेला आहे. याने आंबट तिखट छान प्रकारे तयार होतात ही कापं. तर सगळी जी कापं आहेत त्यांना हे मसाले लिंबाच्या रसामध्ये बुडवून व्यवस्थित दोन्ही साईडून आपल्याला लावून घ्यायचे आहेत. ही पद्धत तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही एका बाउलमध्ये सगळे ड्राय मसाले घ्या, त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालून त्याची पेस्ट तयार करा आणि प्रत्येक कापाला लावा. पण लक्षात ठेवा, पाठीमागून पुढून दोन्ही साईडून इव्हनली मसाल्यांचं कोटिंग लागलं पाहिजे, तरच त्या कापांना छान अशी चव येते. तर सगळ्या कापांना मी एकसारखे मसाले लावून घेतलेले आहेत आणि आता आपण पुढची तयारी करूया. तर कापं भाजण्यासाठी मी ते बारीक रवा आणि तांदळाचं पीठ असं मिक्स घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ टाकून त्याला छान असं मिक्स करून घेते. जसं आपण मासा भाजण्यासाठी तयार करतो ना, अगदी तसंच तयार करायचे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग जी कापं आहेत ती एक एक करून त्याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. तर त्याआधी मी ते पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती आणि एक चमचाभर तेल पॅनमध्ये घालून पूर्ण तेल पॅनभर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि बारीक गॅस करून तेल तापतंय तोपर्यंत एक एक करून आपण हे सगळी कापं आहेत ती रव्याच्या आणि तांदळाच्या पिठामध्ये कोट करून घ्यायची आहेत व्यवस्थित. हे बघा, याने छान क्रंचची अशी लेअर तयार होते त्या कापांना. तिथे तेल छान तापलं आहे, गॅस मीडियम करायचा आणि मग इथे एक एक करून आपल्याला कापं सोडायची आहेत तेलामध्ये. इथे हाय हीटवर गॅस ठेवायचा नाही, नाहीतर खालच्या साईडून पटकन कापं करपतात आणि लोही ठेवायची नाहीत, नाहीतर मग कापं अशी तेलकट होतात. तेलकट होऊ नये म्हणून आपण मीडियम गॅसवरती याला परतून परतून भाजायचं आहे. ते बघा, एका साईडून व्यवस्थित कोटिंग भाजलं गेलं की आपल्याला चिमट्याच्या साहाय्याने एक एक काप पलटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पलटायचं नाही तर वरचं कोटिंग आहे ते निघण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित परतून घेऊन आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आपण आधीच उकडून घेतलं होतं त्यामुळे भाजायला खूप वेळ लागत नाही, खूप कमी वेळात पटकन भाजून होतात. तर तेलही खूप कमी ओढून घेतात, अजिबात तेलकट होत नाही ती कापं. तर एक एक करून मी सगळी कापं काढून घेतलेली आहेत आणि अशाच प्रकारे मी बाकीची कापंही भाजून घेतलेली आहेत. तर ही कापे आहेत ते आपण एक मस्त चहासोबत नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकतो आणि जेवणासोबत साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकतो. खूप प्रकारात ही कापं आपण खाऊ शकतो. तर बघा किती छान कलर आला आहे आपल्या कापांना. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीज ती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.